नागपूर शहरातील महानगरपालिकेत गेल्या तीन साडेतीन वर्षांपासून प्रशासक कार्यरत आहेत. नागरिकांच्या प्रतिनिधीशिवाय चालणाऱ्या या व्यवस्थेवर अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. मात्र आता आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विकासाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली असून या बैठकीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे आमदार प्रवीण दटके तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार नितीन राऊत यांच्यासह महानगरपालिकेचे आयुक्त आणि वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. या बैठकीचा मुख्य उद्देश म्हणजे नागपूरच्या पायाभूत सुविधा, विशेषतः पाणीपुरवठा व्यवस्था आणि पर्यावरणपूरक नदी पुनर्जीवन योजनांची सखोल चर्चा. नाग नदी आणि पोहरा नदीचे पुनर्जीवन तसेच पाणी टंचाईवर कायमस्वरूपी उपाययोजना यावर या बैठकीत विचारमंथन झाले. विकास ही केवळ राजकीय पक्षांची जबाबदारी नसून ती संपूर्ण शहराच्या हिताची बाब आहे, याची जाणीव ठेवत विविध पक्षांचे प्रतिनिधी या बैठकीत एकत्रित आलेत. नागरिकांच्या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित करून महानगरपालिका निवडणुकीपूर्वी शहराच्या विकासाला वेग देण्याचा हा प्रयत्न महत्त्वाचा ठरत आहे. नागपूरच्या भविष्याकरिता घेतल्या गेलेल्या या निर्णयांची अंमलबजावणी कशी होते याकडे आता सर्व शहराचे लक्ष लागले आहे.